श्लोक 66वा. नास्ति बुद्धियुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावायतः शांतिर अशांतस्य कुतः सुखम. अर्थ, अस्वस्थ चित्त पुरुषाला ना आत्मविषयक बुद्धी किंवा भावना असते व भावनारहित पुरुषाला शांती लाभत नाही. मग त्या शांतीरहिताला सुख कुठून मिळणार? विवरण पाहूया. येथे अयुक्त हा शब्द अयोगयुक्त व बुद्धी हा शब्द स्थिर बुद्धी किंवा बुद्धियोग या अर्थी आला आहे. जो योगाभ्यासी नाही त्याची बुद्धी स्थिर होत नाही असे समजावे. योग म्हणजे समत्व योग. या गोष्टी यापूर्वीच्या श्लोकात भगवंताने स्पष्ट केलेल्या आहेत. म्हणून जे अयुक्त आहेत, जे योगाभ्यासी नाहीत त्यांची बुद्धी चंचल व बहुशाखी असते. असे लोक निरनिराळ्या विषयांकडे धावत असतात. ते कोणत्याही एका विषयावर स्थिर राहत नाहीत आणि या चंचलतेमुळेच ते नेहमी अस्वस्थ असतात आणि ही अस्वस्थता त्यांच्या दुःखाची जननीच असते. चंचल माणसाची कशावरही श्रद्धा, विश्वास किंवा भक्ती नसते. ते अश्रद्ध, अविश्वासू, भक्तिभावरहित, श्रद्धाहीन असतात. समता प्राप्त करणे म्हणजे चित्ताचे समत्व हे माणसाचे उन्नतीचे साधन आहे. भावना या शब्दाचा अर्थ श्रद्धा, विश्वास किंवा भक्ती असा आहे. समाजात अनेक प्रकारच्या श्रद्धा आपल्याला दिसतात. त्यांचे वेगवेगळे प्रकारही आहेत. जसे कोणी निर्गुणावर, कोणी सगुणावर, कोणी आपल्या कर्मावर, कोणी धर्मवचनावर, कोणी सत्पुरुषांवर, कोणी सद्गुरूवर विश्वास ठेवतात. अर्थात या सर्व प्रकारच्या विश्वासामध्ये भाव मात्र एकच आहे, तो म्हणजे मी धर्माचे आचरण करीत आहे आणि त्याने माझे कल्याण होईल. अशा प्रकारची श्रद्धा माणसाचे मनाला शांती देते. मात्र अश्रद्ध भावहीन माणूस आपल्या चंचल वृत्तीमुळे कोणत्याच प्रकारचे सुख प्राप्त करू शकत नाही. आपल्या अवतीभोवती अशी अनेक चंचल क्रोधी वृत्तीची माणसे असतात. ते अगदी क्षुल्लक गोष्टीवरून चिडचिड करतात, स्वतः सुख उपभोगत नाहीत आणि त्यांचे आजूबाजूला असलेल्या म्हणजे त्यांच्या कुटुंबीय किंवा त्यांचे शेजारी पाजारी अशा लोकांना ते शांतता मिळू देत नाहीत. येथे लक्षात घ्यावे की अशांती हे दुःखाचे मूळ आहे. ज्याप्रमाणे चंचल वृत्तीचा माणूस कर्म करीत असतो, त्याचप्रमाणे शांत वृत्तीचा माणूसही कर्म करीतच असतो. चंचल वृत्तीचा माणूस एकही काम पूर्णपणे कौशल्याने करीत नाही.
शिवाय त्याचे कामात धरसोड वृत्ती असते. ते आज एक करतील, उद्या दुसरंच करतील. यामुळे या लोकांना कामात नेहमीच अपयश येते. परंतु शांत चित्ताचे लोक प्रत्येक काम मन लावून नीटपणे अगदी कौशल्याने करतात. त्यामुळे त्यांना यश मिळते, आनंद प्राप्त होतो. आणि एखादे कामात जर अपयश आलेच तर ते त्यांनी खचून न जाता, दुःखी न होता ते शांतपणे विचार करून अपयशाचे कारण शोधून काढतात. ज्ञानदेव तर सांगतात की अयुक्तपण मनाचे तेची सर्वस्व दुःखाचे, या कारणे इंद्रियांचे दमननिके. आयुक्ताला शांती नसते, मात्र बुद्धियोग्याला शांती लाभते. ज्याला शांती नाही त्याला सुखही लाभत नाही. सुख म्हणजे सु चांगले, ख म्हणजे आकाश. आपल्याभोवती चांगले आकाश म्हणजे चांगले वातावरण, चांगली परिस्थिती असणे. उदाहरणार्थ सुखद हवा, सुंदर दृश्य, चांगले संगीत, चांगले खाद्यपदार्थ, उंची वस्त्रे प्रावरणे इत्यादी. ही अशी सुखे कोणाला सुखद वाटतात? तर ज्याचे चित्त स्वस्थ असेल, शांत असेल त्याला. आपण समाजात अशी सुखद परिस्थिती प्राप्त असलेले अनेक दुःखी लोक नित्य पाहत असतो, कारण त्यांचं मन शांत नसते, चित्त स्वस्थ नसते. आणि या उलट एखादा मध्यम परिस्थितीतील माणूससुद्धा सुखी असल्याचे लक्षात येते. आपल्याला लहानपणी सुखी माणसाच्या अंगरख्याची गोष्ट सांगितली जायची आणि ती गोष्ट लक्षात घेतली तर याचे मर्म आपल्या ध्यानात येईल. म्हणजे सुख बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते, तर ते अंतर्यामी असावे लागते. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. पण त्याकडे आपण दुर्लक्ष करून विविध विषयात सुख शोधत वणवण फिरतो. मनाची शांती हे सर्व सुखाचे मूळ आहे, तर अशांती ही दुःखाची जननीच आहे. थांबूया. धन्यवाद.